जे सुपुत्र आणि पत्रकार निरंजन देशमुख यांनी नवरदेव या चित्रपटाची निर्मिती केली असून या चित्रपटामध्ये अकोले तालुक्यातील कलावंतांना संधी देण्यात आली आहे. स्वतः निरंजन देशमुख यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा, लेखन व दिग्दर्शन केले आहे, तर स्वतः ते या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका करत आहेत. चित्रपट निर्मिती क्षेत्रात अकोले तालुक्यातील निरंजन देशमुख यांचे पदार्पण झाले असून त्यांच्या या कलाकृतीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. उद्या गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी अकोल्यातील अगस्ती चित्रप चित्रमंदिरमध्ये या चित्रपटाचा प्रीमियर शो पार पडत असून या प्रीमियर शोसाठी अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. हा शो अकोले शहरातील नागरिकांनी पाहण्यासाठी यावे असे आवाहन कोतुळेश्वर वार्ता चित्रपट प्रोडक्शनच्या वतीनं करण्यात आले आहे. स्वतः निरंजन देशमुख यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून अकोले तालुक्यातील कलावंतांना या चित्रपटामध्ये संधी देण्यात आली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
काल अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून. काय बोलतो राव, पळून गेली?
ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
आता ही बैलगाडी अशी बुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.
घडताच मिलन दोन जीवात, त्याला बंगल्यात गाडीत पैशात तोलू नका.
नमस्कार, मी ज्योती गायकर. मी येत आहे नवरदेव चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांच्या भेटीला. उद्या दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार ठीक दुपारी बारा वाजता आपल्या जवळच्या चित्रपटगृहात मी येत आहे आणि तुम्ही सर्व प्रेक्षकांनी शेतकरी राजाचा संघर्ष, व्यथा आणि यशोगाथा यशोगाथा बघण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती. मग येताय ना नवरदेव पाहायला?
अहो आप्पा.